लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस सातारा जिल्ह्यातील तडवळे, तालुका खटाव येथे माणखटाव प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी तडवळे येथील व्ही एल ओ यांनी मतदान जनजागृतीविषयी केलेले उपक्रम पाहून त्रेचाळीस माढा मतदारसंघातून भाग क्रमांक दोनशे चौदा तडवळे मतदान केंद्राची जय किसान मतदान केंद्रासाठी निवड करण्यात आली. या मतदान केंद्रावर जुन्या परंपरागत असणारी शेतकऱ्यांची अवजारे, बैलगाडी, नांगर, कुरी, बाज, टिकाव, फावडे, झोपडी, शेतातील बुजगावणे तसेच गावातील महिला नऊवारी साडी परिधान करून आल्या होत्या. देशाची सेवा करणारे सेवानिवृत्त सैनिक, त्याचप्रमाणे मतदारांना मार्गदर्शन करणाऱ्या म्हणी व मंडप सजवण्यात आला होता. यावेळी प्रांत माण खटाव सौ उज्ज्वला गाडेकर, खटाव तहसीलदार बाई माने, निवासी नायब तहसीलदार मसे मॅडम, माणचे तहसीलदार सचिन अहिर, माणचे निवासी नायब तहसीलदार जंगम साहेब, गावकामगार तडवळे तलाटी नरळे, तडवळे पोलीस पाटील संदीप खाडे, पत्रकार जे के काळे, पत्रकार दत्तात्रय फाळके, तडवळे ग्रामस्थ उपस्थित होते. एजे न्यूज महाराष्ट्रासाठी दत्तात्रय फाळके, खटाव प्रतिनिधी.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आज तडवळे गावात आपण जय जवान जय किसान ही थीम राबवली होती. आदर्श केंद्र म्हणून आपण तिथं स्थापना केली होती. त्या अनुषंगाने आज गावात भेट दिली असता ज्येष्ठ नागरिक, महिला, जवान यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला आणि सर्वजणांनी मतदान केल्याचं दिसून आलं. अशाच पद्धतीने जर पुढे आपण दोन हजार विधानसभेला जर आपण अशा पद्धतीने राबवले केंद्र, जर वेगवेगळ्या पद्धतीने केले, तर अशाच पद्धतीने उत्स्फूर्त प्रतिसाद लोक देतील असं अशी मला खात्री आहे. अशाच पद्धतीने तडवळे गावाचं शंभर टक्के मतदान आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होईल.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.